ना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. महाविकास आघाडी करून खरं तर बौद्धांसोबत, महाराष्ट्रातल्या बौद्धांसोबत काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, यांनी नेहमीच हातसा राखून गेम खेळलेला आहे. तो गेम कधी कांशीरामच्या नावाने किंवा कांशीरामला पुढं करून, कधी मायावतीला पुढं करून, प्रकाश आंबेडकर असतील किंवा रामदास आठवले असतील किंवा महाराष्ट्रातले जे काही बौद्ध नेते मंडळी जे पॉलिटिकल काम करतात हे असतील, यांना नेहमीच दाबून ठेवण्यासाठी किंवा त्यांच्यावर प्रेशर तयार करून ठेवण्यासाठी इतिहासामध्ये कांशीरामचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर करण्यात आला. मायावती आणि कांशीराम यांचा वापर करून महाराष्ट्रातील रिपब्लिकन चळवळ कशा पद्धतीनं राजकीय प्रवाहापासून दूर ठेवता येईल यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह शरद पवारांच्या चेल्या चपाट्यांनी काम केलेलं आहे. आता सध्या महाराष्ट्राची परिस्थिती आपण पाहतोय, एकीकडे बाळासाहेब आंबेडकर महायुतीसोबत बोलणी चालू असताना आपण पाहतोय सोशल मीडियावर वामन मेश्रामचा वापर केला जातोय. वापर केला जातोय याचा अर्थ वामन मेश्रामला जाणीवपूर्वक समोर आणल्या जातंय, जेणेकरून प्रकाश आंबेडकरांचं जे व्हॅल्युएशन आहे ते कंट्रोलमध्ये ठेवता येईल यासाठी. तो हा जो खेळ आहे हा खेळ आपल्यासाठी नवीन नाही, हा खेळ आपल्यासाठी जुनाच आहे. फक्त याच्यामधले रिंग मास्टरच्या इशाऱ्यावर नाचणारे जे काही मांजरं म्हणू आपण, ती बदललेली आहेत. कधी मायावती कांशीराम मांजराच्या रूपात होते, मागच्या काही दिवसापूर्वी चंद्रशेखर आझाद मांजराच्या रूपात होता, आता वामन मेश्रामला मांजराच्या रूपामध्ये आणून महाराष्ट्रातील प्रस्थापित राजकारणी महाविकास आघाडीवाले प्रकाश आंबेडकरांवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मुळात वामन मेश्राम असेल किंवा कांशीराम असेल किंवा मायावती असेल, ही महाराष्ट्रातील बौद्धांचं आर्थिक शोषण करून ब्राह्मणवाद्यांनी पोसलेली ढेकणं आहेत, ढेकणं. ही ढेकणं आर्थिक साधनं तर आपली वापरतात, पण काम ब्राह्मणवाद्याचं करतात. आणि म्हणून हे प्रस्थापित पक्षांशी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हातमिळवणी करून घेऊन स्वतःचा स्वार्थ साधून घेतात. महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या रिपब्लिकन चळवळीतील राजकीय नेत्याने, मग ते प्रकाश आंबेडकर असतील, रामदास आठवले असतील किंवा रासू गवई असतील किंवा अन्य कोणीही असेल, यांनी जर काँग्रेस किंवा बीजेपी सोबत युती केली किंवा राष्ट्रवादी सोबत युती केली तर ते महाराष्ट्रामध्ये गद्दार होतात, पिछलग्गू होतात. आणि तेच उत्तर प्रदेशमध्ये यांनी बीजेपी सोबत युती जरी केली, काँग्रेस सोबत जरी केली, जनसंघासोबत जरी केली, कुठल्याही पक्षासोबत केली तरी हे मात्र पतिव्रता होतात, हे गद्दार होत नाहीत. ही जी स्ट्रॅटेजी आहे, ही स्ट्रॅटेजी आपल्यासोबत मागच्या 50 वर्षापासून वापरण्यात आलेली आहे, जी पुन्हा शरद पवार वापरू पाहत आहेत, अर्थात महाविकास आघाडी वापरू पाहत आहे. तसं पाहता वामन मेश्रामचं व्होट बँक जे आहे महाराष्ट्रामध्ये, हे माझ्या अनालिसिसनुसार 0.5% पण नाही, 0.1% पण नसू शकतं. त्यामुळं त्याला समोर करून प्रकाश आंबेडकरांनी जे महाविकास आघाडीमध्ये सध्या वातावरण निर्माण केलेलं आहे, हे वातावरण थोडंसं सॉफ्ट करण्याचा जो काही प्लान आहे हा महाविकास आघाडीच्या लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे. त्यामुळं माझं ह्या गद्दार वामन मेश्रामला सांगणं आहे की तुला खरंच जर राजकीय लालसा असेल तर तू बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये तुझा पक्ष विलीन कर, किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्या संगतीने तू महाविकास आघाडीसोबत वाटाघाटी करायला बस. पण महाविकास आघाडीसोबत बसून बाळासाहेब आंबेडकरांसोबत महाविकास आघाडी घात करणार नाही याची सुद्धा तू काळजी घे. अन्यथा महाविकास आघाडी बाळासाहेब आंबेडकरांनी महाविकास आघाडी यांच्यामध्ये जर उद्या युती झाली नाही तर त्याचा जो दुष्परिणाम आहे तो तुला भोगावा लागेल. त्याचं कारण असं आहे की वामन मेश्रामला शरद पवारनी भलेही राज्यसभेचं वगैरे प्रलोभन दिलं असेल, कारण लोकसभा लढण्याची त्याची कुवतही नाही आणि लायकीही नाही, आणि कुठल्याही महाराष्ट्रातल्याच नाही तर संपूर्ण देशातल्या कुठल्याही लोकसभेमधून तो निवडून येऊ शकत नाही. त्यामुळं राज्यसभेचं गाजर त्याला दिलेलं असेल तर त्या गाजराशी प्रामाणिक राहण्यासाठी तो हे सगळे प्रकार खेळतोय. परवाच्या दिवशीचा आपण फोटो बघितला असेल, महाविकास आघाडीची बैठक झाली. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना वगळून वामन मेश्रामनी एक फोटो ट्विट की फोटो फेसबुकला पेस्ट केलेला आहे. याचा अर्थ पडद्याच्या मागे बऱ्याचशा गोष्टी चाललेल्या आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण वेळोवेळी बौद्धांना आणि बौद्ध मतदारांना आणि बौद्ध नेत्यांना नामोहरम करण्यासाठी इतिहासामध्ये कांशीराम मायावतीचा, कधी चंद्रशेखर आझादचा
प्रयत्न केला नाही, पण या निवडणुकीमध्ये आम्ही सत्तेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
शाहीचे लोकशाही अस्तित्वाची लढाई.
आणि आता वामन मेश्रामचा वापर करण्याचं जोरदार काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून चालू आहे. खरं तर वामन मेश्रामला थोडीशी अक्कल यायला पाहिजेत होती. आज Prakash आंबेडकरांनी काहीही झालं तरी चालेल पण सत्तेमध्ये जाण्याची जी भूमिका घेतलेली आहे, खरं तर ही भूमिका बौद्धांच्याच नाही तर संपूर्ण राज्यातील वंचित लोकांच्या हिताची भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेच्या समर्थनात खरं तर वामन मेश्रामनी उभं राहायला पाहिजेत होतं. पण नेहमीप्रमाणेच वामन मेश्राम शरद पवारांच्या आणि महाविकास आघाडीच्या मांडीला मांडी बसून आपल्याला त्यांच्या शेंडीला धरून आपला गळा कापतोय की काय अशी सुद्धा भीती आहे. पण या भीतीमध्ये नुकसान जर बाळासाहेब आंबेडकर स्वतंत्र निवडणूक लढले तर महाविकास आघाडीचं होणार आहे, हे सुद्धा महाविकास आघाडीवाल्यांनी लक्षात घेणं काळाची गरज आहे. पण वामन मेश्रामला पुढं करून आता आपली मतं बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जाणार नाहीत हे सुद्धा आपण काळजी घेणं काळाची गरज आहे. वामन मेश्राम आपला राजकीय लीडर होऊ शकत नाही किंवा त्याचा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा मुळातच काही संबंध नाही. जाती अंताची बाबासाहेब आंबेडकरांनी उभी केलेली चळवळ आज मातीमोल करून तिला मातीत गाडून जातीची चळवळ या देशामध्ये उभं करण्यामध्ये मायावती, कांशीराम, वामन मेश्रामसह DK Khaparde आज यशस्वी झालेली आहेत.
जातीची व्यवस्था उद्ध्वस्त करणारं भारताचे संविधान नाकारून यांनी या देशामध्ये जात राष्ट्रवाद मजबूत केलेला आहे. प्रत्येक जातीमध्ये एक समाजसुधारक निर्माण करून लोकांच्या मूलभूत प्रश्नांपासून लोकांना दूर करून त्यांना जाती जातीमध्ये लढवत ठेवण्याचं काम करण्याचं फार मोठं श्रेय वामन मेश्रामला जातं. आणि अशा नालायक लोकांना वापर करून जर आपल्या राजकीय संघर्षामध्ये कोणी विस्तव टाकत असेल किंवा आडकाठी आणत असेल तर वेळीच हातामध्ये काठी घेऊन अशा गांडू लोकांना ठोकून काढण्याची सुद्धा आता आपण व्यवस्था केली पाहिजे. ज्या वामन मेश्रामनी आतापर्यंत कधीच महाराष्ट्रातल्या बौद्धांच्या कोणत्याही हक्क आणि अधिकारासाठी आपला पुढाकार दाखवला नाही, तो वामन मेश्राम 40 वर्षापासून बौद्धांच्या पैशावर, बौद्धांच्या धनावर उभं राहून आज शरद पवारांच्या पुढे नतमस्तक होतो. ज्या काँग्रेसला जळतं घर आहे म्हणून काल शिव्या देत होता, तोच वामन मेश्राम आज काँग्रेसचे पाये चाटतो. याच्यावरून ही एक बाब लक्षात येते, स्पष्ट होते की यांची कुठलीही विचारधारा आणि चळवळ नाही. राजकीय स्वार्थासाठी हे कधीही कुठेही कोणासोबतही झुकू शकतात. जे कांशीरामनी केलं, जे मायावतींनी केलं, तेच आता वामन मेश्राम करत आहे. त्यामुळं बामसेफ वगैरे ह्या ज्या संघटना देशभरामध्ये, महाराष्ट्रात सगळ्या चालतात, या सगळ्या संघटनांचा उद्देश काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाच जर मोठं करणं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या लोकांनी आपल्या धनाचा अशा पद्धतीनं गैरवापर होऊ न देणे हीच आपल्यासाठी फार मोठी क्रांती राहील. वामन मेश्राम यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्यापेक्षा बाळासाहेब आंबेडकरांसोबत येऊन बाळासाहेब आंबेडकरांचं महाविकास आघाडीमध्ये वजन कसं वाढेल यासाठी काम करणं काळाची गरज आहे. पण हे दिसतंय उलटच, वामन मेश्रामला दाखवून महाविकास आघाडी काही कुरघोड्या तर करत नाही ना, अशी सुद्धा शंका निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. पण आपण बौद्ध लोक सुज्ञ आहोत. आता फक्त बाळासाहेब आंबेडकर म्हणतील तेच धोरण आणि तेच तोरण सुद्धा.